आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
धुळ्यातील हॉटेल टी.एम रेजन्सी येथे एकाचा संशयास्पद मृत्यू. नौपाडा ठाणे येथील रहिवासी असलेले उदय दत्तात्रय कानिटकर, वय 59 वर्ष, हे आपल्या बिझनेसच्या कामानिमित्ताने धुळ्यात आले होते. 9 ऑगस्ट रोजी धुळे येथील हॉटेल टी.एम रेजन्सी येथे थांबले होते. उदय कानिटकर हे हॉटेलमधील 103 रूम नंबरमध्ये मुक्कामाला होते. आपलं काम संपवून ते पुन्हा आपल्या रूममध्ये आले व त्यानंतर ते बाहेर आलेच नाही. बराच वेळ होऊनही त्यांनी आपल्या रूमचा दरवाजा उघडला नाही, म्हणून हॉटेलमधील कर्मचाऱ्यांनी आवाज दिला. मात्र त्यांनी कुठलाही प्रतिसाद न दिल्यामुळे हॉटेल मालकाने तात्काळ पोलिसांशी संपर्क साधून सदर रूमचा दरवाजा उघडला. त्यावेळेस उदय कानिटकर हे मृत अवस्थेत आढळून आलेत. प्रथमदर्शी उदय कानिटकर यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. परंतु उदय कानिटकर यांचा मृत्यू नेमका कसा झाला याचा तपास पोलीस करीत असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.